तसंच आज राष्ट्रीय पातळीवर नेमक्या काय घडामोडी घडलेल्या आहेत पाहूया नॅशनल टॉप नाईन मध्ये. मध्य प्रदेशात विधानसभेची पोटनिवडणूक होत असून या निवडणुकीत काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री कमलनाथ तसंच ज्योतिरादित्य शिंदे यांचं सर्वस्व पणाला लागल्याचं दिसतंय. प्रचार सभांचा धडाकाच मध्य प्रदेशात सुरू आहे. दरम्यान एका प्रचार सभेत ज्योतिरादित्य शिंदे यांनी चक्क काँग्रेसला मतदान करण्याचं आवाहन केलं. त्यांचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. काँग्रेसच्या नेत्यांनीही यावरून त्यांना चिमटे काढले.
विश्वास दिलाओ.
पंजाबमध्ये या महिन्याच्या सुरुवातीला विधानसभेत केंद्राच्या नव्या तीन कृषी कायद्यांना विरोध करून तीन नवीन कृषी विधेयक मंजूर करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर आता राजस्थान विधानसभेतही केंद्राच्या नव्या कृषी कायद्यांचा परिणाम नष्ट करण्यासाठी कृषी विधेयकं सादर करण्यात आलेली आहेत. केंद्रानं केलेल्या कृषी कायद्यांना काँग्रेस शासित राज्यांनी विरोध केला आहे. तामिळनाडूचे कृषी मंत्री आणि अन्नाद्रमुकचे नेते आर दोराईकन्नू यांचं कोरोनामुळे निधन झालं. काल रात्री उशिरा चेन्नईतील एका खासगी रुग्णालयात त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ते बहात्तर वर्षांचे होते. तेरा ऑक्टोबर रोजी त्यांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आला होता. ते तीन वेळा आमदार राहिले होते. मध्य प्रदेशमधील काँग्रेसच्या नेत्यानं भाजपवर मोठा आरोप केलेला आहे. कमलनाथ सरकारमध्ये मंत्री राहिलेले आमदार उमंग सिंघार यांनी भाजप खासदार ज्योतिरादित्य शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. ज्योतिरादित्य शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी मंत्रिपदाची आणि पन्नास कोटी रुपयांची ऑफर दिली होती, असा गौप्यस्फोट सिंघार यांनी केलेला आहे. यावरून दिग्विजय सिंग यांनी ज्योतिरादित्य सिंधिया यांच्यावर टीका केली आहे. कोरोनाच्या संकटामुळे गेल्या आठ महिन्यांपासून अर्थव्यवस्था वाईट स्थितीतून जात असताना आता सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. कारण फेब्रुवारीनंतर पहिल्यांदाच ऑक्टोबरमध्ये जीएसटीतून मिळणारा महसूल एक लाख पाच हजार एकशे पंचावन्न कोटी रुपयांवर पोहोचलाय. अर्थ मंत्रालयानं ही माहिती दिली. जीएसटी संकलनापेक्षा यंदा जीएसटीतून मिळालेला महसूल दहा पट जास्त आहे.